होतो की नाही असं 50 दिवसात 50 स्किल आत्मसात केल्या. आता 2024 आलं. ते जे पण करतात ते 2-3 महिने.
दुबईतील जैनम आणि जीविका यांचा प्रेरणादायी प्रवास. लहान मुलांची मोठी किमया. दुबईतील 12 वर्षीय जैनम आणि 10 वर्षीय जीविका ही दोन लहान वयातील असामान्य मुले सध्या भारत दौऱ्यावर आहेत. त्यांच्या या दौऱ्याचा उद्देश मॅजिकल सायन्सचे धडे तसेच लहान वयात व्यवसाय कसा सुरू करावा हे मार्गदर्शन करणे आहे. त्यांचा हा दौरा सध्या महाराष्ट्रभर सुरू असून अनेक शाळांमध्ये विज्ञानाचे वातावरण पसरविण्यात हे बहीण भाऊ यशस्वी झाल्याचे दिसत आहे आणि त्यांना मिळालेला प्रतिसाद अत्यंत प्रेरणादायी आहे. या मुलांनी केवळ आपल्या कौशल्याच्या जोरावरच नव्हे तर आपल्या धैर्याच्या, समर्पणेच्या आणि आदर्शाच्या देखील आधारे भारतीय समाजावर छाप सोडली आहे. मॅजिकल सायन्स, विज्ञानाची गोडी निर्माण करणारे अद्वितीय कार्यक्रम जैनम आणि जीविका यांनी आपल्या दौऱ्यात घेतले आहेत. मॅजिकल सायन्स या विषयावर विशेष कार्यक्रमही घेतले आहेत. विज्ञान हा एक अवघड आणि जटिल विषय म्हणून ओळखला जातो, परंतु जैनम आणि जीविका यांनी या विषयाला सोप्या शब्दात आणि प्रॅक्टिकल उदाहरणांच्या माध्यमातून समजावून विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाविषयी गोडी निर्माण केली आहे. विज्ञानातील विविध संकल्पना मॅजिकल सायन्सच्या माध्यमातून सादर केल्याने बुधवारी न्यू बिगिनिंग इंटरनॅशनल स्कूल येथे विद्यार्थ्यांनी प्रचंड टाळ्यांच्या कडकडाटात या बहीण भावांचे आभार मानले.
जैनम आणि जीविका म्हणजे एवढ्या कमी वर्षात, जैनम 12 वर्षाचा आहे आणि जीविका 10, म्हणजे त्यांनी एवढ्या कमी कमी याच्यात वयात एवढे चांगले एक्सपेरिमेंट्स करून दाखवले. एक एक्सपेरिमेंट सांगते, जसं 13 सेकंडमध्ये त्यांनी तीन बॉटल्स कमी करून दाखवले, म्हणजे त्यांना किती ट्राय करावं लागलं एक.
मैं ये मतलब ये देख के मेरे को इतना अच्छा लगा कि मतलब मैं खुद से मतलब ये हो करके 3 सेकंड में उन्हें तीन बॉटल मतलब ये कर ली. मैं खुद को शॉक हो गई, मतलब ये 3 सेकंड में तीन बॉटल, बाप रे.
इसलिए मेरे को तो बहुत अच्छा लगा. और अगर जो इन्हें यूट्यूब चैनल बताए, उनमें मैं ज़रूर जाके बहुत सारे वीडियोस देख।
ये जो इनका एक्सपेरिमेंट था, इतना अच्छा, मुझे बहुत प्राउड हुआ. इतने कम कम उम्र में इन लोगों ने कर कर देखा, मैं शॉक हो गई. अगर 13 मिनट में 3 बॉटल्स खाली कर दी.
मला जैनम आणि जीविका खूप आवडले आणि त्यांनी इतक्या कमी वयात इतकं तीन तीन एक्सपेरिमेंट केले.
मुझे जैनम और जीविका दोनों बहुत पसंद आए. उन्होंने इतने कम उम्र में इतने अच्छे साइंस एक्सपेरिमेंट दिखाए, बहुत इंटरेस्टिंग थे और मैं बहुत शॉक हो गई कि उन्होंने इतने बड़े बड़े एक्सपेरिमेंट दिखाए.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.